मी बाबासाहेब श्यामदाबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सज्ज बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे पाने तसेच कोणाच्याही विषयी किंवा हकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यबोक प्रतिज्ञा करतो कि महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथा योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेळीच करून यावेळी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्याकडे उघड करणार नाही जय जा हिंद जय महाराष्ट्र